नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी छोट्या साईजचे गोल्डन मणी, 4 मणी मोठे, क्रिस्टल मणी, मंगळसूत्राची वाटी, स्क्रू आणि हे काळे आणि सोनेरी कलरचे मिक्स मणी घेतलेले आहेत. आता आपल्याला सिंगल धागा घ्यायचा आहे आणि इथे मी टेपपट्टी लावून घेतलेली आहे, म्हणजे धागा इकडे तिकडे व्हायला नको. आता आपल्याला सुरुवातीला एक छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा आहे कोणत्याही कलरचा आणि त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. आता शॉर्ट जेव्हा मंगळसूत्र बनवतो आपण तेव्हा त्याला स्क्रू लागतोच. आणि त्यानंतर सोनेरी आणि काळे मणी 7. त्यानंतर इथे मी मीडियम साईजचे काळे मणी घेतलेले आहेत, मोठे थोडे गोल्डन मणी, 2 काळे मणी. परत आपल्याला काळे आणि गोल्डन 7 टाकायचे आहेत. त्यानंतर साईडनी 2 काळे मोठे मणी, गोल्डन आणि 2 काळे. आता आपल्याला परत काळे 7 मणी आणि त्यामध्ये सोनेरी कलरचे मणी टाकायचे आहेत एक एक. मोठ्या साईजचे काळे मणी, गोल्डन आणि काळे. आता ह्या मण्यानंतर आपल्याला इथे मी 5 हे सोनेरी कलरचे मणी टाकलेले आहेत आणि त्यानंतर परत 2 काळे मोठे आणि छोटा गोल्डन, 2 काळे मणी. आता हे 7 मणी टाकायचे, काळे आणि सोनेरी. त्याच्यानंतर मी इथे 2 गोल्डन मणी घेतलेले आहेत, 2 काळे मणी, मध्ये एक सोनेरी टाकायचा आहे गोल्डन छोट्या साईजचा, साईडनी 2 काळे मोठे मणी, त्यानंतर परत गोल्डन मणी 2 टाकायचे आहेत आणि हे सोनेरी आणि काळे 7 मणी. आता आपल्याला इथे मंगळसूत्र टाकायचं आहे, तर मंगळसूत्राच्या बाजूला नेहमी मोठे मणी टाकायचे. मंगळसूत्राची वाटी, साईडनी मणी मोठा, मध्ये क्रिस्टल टाकलेला आहे. तर इथे तुम्ही रेड मणी यूज करू शकता किंवा तुमच्या पसंतीनुसार अजून दुसरा मणी इथे टाकू शकता. रेड पाईप पण चालेल इथे टाकलेला छोट्या साईजचा जरा. आणि आता इथे हे बघा, आता इथे 7 मणी आलेले आहेत. तर ह्या साईडला पण आपल्याला सेम तसंच होऊन घ्यायचं आहे ते 7 मणी. त्यानंतर 2 छोट्या साईजचे गोल्डन, काळे 2 मध्ये एक गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला साईडने 2 काळे मणी आणि इथे परत आपल्याला 2 गोल्डन मणी येणार आहेत. जसे आपण इकडे टाकले तसे तिथे टाकलेले आहेत. तर खूप कमी साहित्यामध्ये आपल्याला सुंदर असं मंगळसूत्र तयार करता येतं. आता या सर्व मी डिझाईन या स्वतःच्या मनाने बनवते आणि खूप वेळ लागतो बनवायला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच खूप सारे मी व्हिडिओ टाकलेले आहेत सुंदर डिझाईनचे, तर तिथे तुम्ही बघू शकता चॅनलवर जाऊन. आणि हे बघा, इथे मी 5 मणी टाकलेले आहेत. आता साईडनी परत 2 काळे, एक सोनेरी छोटा गोल्डन, 2 काळे मणी आणि 7 मणी टाकायचे आहेत. 2 मोठे काळे गोल्डन आणि काळे मोठ्या साईजचे मणी. आता हे 7 मणी टाकलेले आहे, सोनेरी आणि काळे छोट्या साईजचं. त्यानंतर गोल्डन, 2 मोठे साईडनी मणी आणि 7 मणी. आता इथे आपल्याला स्क्रू वाहून घ्यायचा आहे. तर स्क्रू हा आपल्याला उलट्या साईडनी वावायचा आहे. हे बघा, मागच्या साईडनी वावायचं म्हणजे त्याचं तोंड पुढे येतं आणि छोट्या साईजचं एक मणी टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे धागा आपल्याला सुई काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित इथे आपल्याला धागा व्यवस्थित हे खेचून घ्यायचं मणी. आपण जिथे टेपपट्टी लावतो ना, ती टेपपट्टी काढून परत तिथे थोडा गॅप असतो, तर तो गॅप राहू नये म्हणून मग टेपपट्टी काढून परत आपल्याला बसवायची आहे व्यवस्थित आणि मग गाठ मारायची आहे. तर आता इथे 2 सिंगल पदर आहे ते, त्याच्यामुळे गाठ थोडी छोटी येईल. तर 4 ते 5 व्यवस्थित गाठी मारून द्यायच्या आहेत. डेली यूजसाठी सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर खूप कमी वेळेत आणि खूप कमी मनी असले तरीसुद्धा आपल्याला सुंदर पद्धतीने असं बनवता येतं. तर खूप साऱ्या मी असे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते प्रत्येक डिझाईन अलग अलग आणि स्वतः तयार करते. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.